बारामतीत मतदान प्रक्रियेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाले असून मतदान पेट्या आणि मतपेटी घेण्यासाठी कर्मचारी पोहोचले आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघात तीनशे शहाऐंशी मतदान केंद्र आहेत, तर तीन लाख ऐंशी हजार मतदारातून तीन हजार दोनशे कर्मचारी मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी तैनात असणार आहेत. तर पहा निवडणूक अधिकारी काय म्हणाले.
दोनशे एक बारामती विधानसभा मतदारसंघासाठी एकूण तीनशे शहाऐंशी बूथ जे आहेत ते आपले आहेत. त्या तीनशे शहाऐंशी बूथसाठी आपले तीनशे शहाऐंशी पोलिंग पार्टीज तयार आहेत. यामधल्या पोलिंग पार्टीज आता आपलं साहित्य घेत आहेत, पण काही पोलिंग पार्टीजमध्ये जे काही अधिकारी कोणी गैरहजर असतील तर त्या ठिकाणी आपण रिझर्व्ह जो स्टाफ आहे तो रिझर्व्ह स्टाफ आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
ठीक आहे साहेब. याच्यापैकी प्रत्येक पोलीस स्टेशनचे किती बूथ बनवण्यात आले, किती राहिले, याची वेळापत्रक कागदावर
आणि त्या रिझर्व्ह स्टाफ आहे त्याशिवाय सेक्टर ऑफिसर सोबत सुद्धा आपला रिझर्व्ह स्टाफ जाणार आहे. या पोलिंग पार्टी सोबत पोलिसांचाही बंदोबस्त प्रत्येक पोलिंग पार्टी सोबत एक कॉन्स्टेबल, एक होमगार्ड अशा पद्धतीने असणार आहे.
भाऊसाहेब, भाऊसाहेब, सर्व सेक्टरच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण रवाना होईल.
याशिवाय काही त्यांचा स्ट्रायकिंग फोर्स त्यांच्या बंदोबस्त प्लॅननुसार तो असणार आहे.
ॲडिशनल सरांना रिपोर्ट करतील.
आणि या पद्धतीनं जे आहे ते ह्या पोलिंग पार्टीज त्यांना नेमलेल्या वाहनातून रवाना होतील.
त्यांच्या काही सूचना आहेत त्या सूचना घेण्यासाठी सगळे रवाना होतील. सर्व सेक्टर ऑफिसर्सना विनंती आहे, अंमलदारांना सांगा सगळे सेक्टर ऑफिसरांनी पोलिंग रवाना.
नेमलेल्या वाहनातून रवाना झाल्यावर त्या त्या त्यांच्या मतदान केंद्रावर जाणार आहेत. आणि त्यासोबतच या पोलिंग पार्टी ज्या आहेत या पोलिंग पार्टी उद्या मतदान झाल्यानंतर पुन्हा त्यांच्याच नेमलेल्या वाहनातनं पोलीस स्टाफसह हा पोलिंग स्टाफ आमचा परत येईल आणि ह्या ठिकाणच्या ज्या आमच्या स्ट्रॉंग रूम मध्ये जे आहेत ते मतदान यंत्र आम्ही ठेवून. अशा पद्धतीने सेन्सिटिव्ह बूथ किंवा क्रिटिकल बूथ आपल्याकडे नाही आहेत. सेन्सिटिव्ह आणि क्रिटिकल किंवा वल्नरेबल ज्या बूथ ई सी आयचे जे नॉर्म्स आहेत त्यानुसार आपल्याकडे तसे बूथ नाही आहेत, पण आपल्याकडे आपण ट्रेनिंग जे आहे त्यांचं पोलिंग स्टाफचं ते व्यवस्थित दिलं आहे. यासोबत मतदारांनी मतदानासाठी येताना त्यांच्यासोबत EPIC election photo identity card किंवा इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्ड नसतील तर आयोगाने जे इतर बारा पुरावे आहेत ज्यातून ज्यामध्ये मतदारांचे फोटो असतील ते पुरावे घेऊनच त्यांनी मतदानासाठी यायचंय. हे जेव्हा मतदानासाठी येतील त्या ठिकाणी मोबाईल जे आहेत ते मोबाईल अलाउड नाही आहेत, त्यामुळं आम्ही त्याबद्दल सुद्धा मतदारांना आवाहन केलेलं आहे की मतदान केंद्राच्या दोनशे मीटर परिसरात मोबाईल न आणण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी पुणे यांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेला आहे. त्यानुसार जे आहे कुणीही मोबाईल सोबत आणू नये आणि जे काही ओळखपत्र घेऊन येतील ही ओळखपत्र मूळ ओळखपत्र असावं, कुठल्याही झेरॉक्स किंवा ह्या प-, स्वरूपात ते ओळखपत्र असणार नाही. हे सुद्धा आम्ही सगळ्यांना माझं मतदारांना आवाहन आहे की या पद्धतीने त्यांनी मतदान केंद्रावर यावं.